नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला आहे. कोर्टाचा निकाल लागणार आहे आणि या निकालामुळे शिंदे गट आणि भाजपाचे राजकीय गणित कोसळण्याच्या मार्गावर आहे. नेमकं काय घडलं आहे, कोण जिंकणार आणि कोणाच्या पायाखालची वाळू सरकणार, चला तर जाणून घेऊयात या सविस्तर बातमीपत्रात. या अगोदर मित्रांनो, आपण खरोखरच ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिवसेना फोडल्यानंतर शिंदे गट आणि भाजपाने महाराष्ट्रात सत्ता काबीज केली. मात्र उद्धव ठाकरेंनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलं आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने किंवा उच्च न्यायालयाने तुमच्या घटनेनुसार भर द्या, म्हणजेच निकाल द्या आणि ते शिंदे गटासाठी अत्यंत धोकादायक ठरणार आहे. कोर्टाचे निकाल स्पष्ट आदेश होते की कोर्टाने सांगितलं की स्पीकरचा निर्णय घटनाबाह्य होता. बंडखोर आमदारांचा अयोग्य मार्गाने सत्ता काबीज केली होती. न्यायालयाने यामध्ये 2002 मध्ये किलोटी होलेनहून निकालाचा दाखला देत स्पष्ट केलं की पक्षाचा मूळ नेतृत्व विरोधात बंड केल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील आणि दुसरीकडे शिंदे गटाला अपात्र ठरवण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अनेक बंडखोर आमदार आता मधल्यामध्ये लटकलेली पाहावयास मिळत आहे. यामुळे विधानसभेतील संख्याबळाचे गणितही बदलू शकते. यामुळे शिंदे गट जर कमजोर झाला तर त्यांच्या सहाय्याने स्थापन केलेली भाजपाची सत्ता हेही संकटात येऊ शकते आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा eknath shinde आणि भाजपाला मोठा धक्का असणार आहे. या निकालानंतर uddhav thackeray समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संजय राऊत, अरविंद सावंत यांच्यासह अनेक नेत्यांनी कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केलं आहे. दुसरीकडे शिंदे गटात गोंधळाचे वातावरण अजूनही कायम आहे. काही आमदार पुन्हा ठाकरेंच्या संपर्कात असल्याची जोरदार चर्चा आहे. यावर उद्धव ठाकरेंनी म्हटलं होतं की सत्य कधी ना कधी विजय मिळवतच. आम्ही जेव्हा म्हणत होतो की शिवसेना आमचीच आहे, त्याच कोर्टानेही सिद्ध करणार आहे. यावर उत्तर देताना शिंदे गट म्हणाले की आम्ही कायदेशीर मार्गाने सत्तेवर आलो आहोत, अजून अंतिम निर्णय यायचा बाकी आहे, असेही यावेळी बोलताना शिंदे गटाचे आमदार म्हणाले. यावेळी uddhav thackeray गटाचे मनोगत, हा निर्णय केवळ एका गटासाठी नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणासाठी निर्णायक ठरू शकतो. 2025च्या निवडणुकीपूर्वीच हे समीकरण बदलते की काय अशी शक्यता आता वाटत आहे. शिंदे भाजप गटाला आता पुन्हा जनतेसमोर जावं लागणार का की ठाकरे गट पुन्हा बळकट होणार, हे पाहणं देखील तितकंच औत्सुकाचं ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.